अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस पेन्शन धारकासाठी आनंदाची बातमी, पस्तीस सत्तर नियमामुळे किमान पेन्शन साडेसात हजार रुपये झाली सात जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. तुम्हाला माहीत आहे की आता तुम्हाला दर महिन्याला पेन्शनचा लाभ मिळतो. तुम्ही खाजगी संस्थेत काम करत असाल तर तुमची पी एफ कापला जात असेल तर काळजी करू नका. आम्ही तुमच्यासाठी एक सोनेरी ऑफर आणली आहे. पी एफ कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी पेन्शन योजना चालत आहे, ज्याद्वारे तुम्हाला दरमहा ई पी एस पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. कदाचित तुम्हाला पेन्शनशी संबंधित गोष्टींची संपूर्ण माहिती नसेल. कर्मचारी पेन्शन योजना तुमच्या वृद्धापकाळासाठी प्रदान करते, जिथे कोणावरही अवलंबून राहण्याची गरज नाही. निवृत्तीनंतर तुम्हाला दर महिन्याला चांगल्या पेन्शनचा लाभ मिळेल. ई पी एस पेन्शन मिळवण्यासाठी तुम्हाला विद्यमान नियम माहीत असणे आवश्यक आहे, ज्यामुळे सर्व गुंतागुंत दूर होतील. कर्मचारी पेन्शन योजनेशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी. जर पी एफ कर्मचाऱ्यांना कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना महत्त्वाची गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे, ज्यामुळे सर्व गुंतागुंत दूर होतील. यासोबतच पेन्शनसाठी कमाल सेवा पस्तीस वर्षे असावी, कारण वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर व्यक्ती पेन्शनसाठी पात्र आहे. यासोबत ई पी एस पेन्शन एक हजार रुपये आहे. ई पी एस पेन्शन फंडासाठी दहा वर्षाची सेवा आवश्यक आहे. कर्मचारी पेन्शन योजनेत पेन्शनसाठी किमान दहा वर्ष नोकरीत राहणे आवश्यक मानले जाते. यासोबतच वयाच्या पन्नास वर्षानंतर आणि वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वीही पेन्शन मिळण्याचा अधिकार आहे. जर तुम्ही आधी पेन्शन घेतली तर, तर तुम्हाला कमी ई पी एस पेन्शनचा लाभ मिळेल. यासोबतच फॉर्म दहा डी भरणे आवश्यक आहे. एवढेच नाही तर कर्मचाऱ्यांच्या वे मृत्यूनंतर कुटुंबाला पेन्शनचा लाभ मिळतो. सेवा इतिहास किमान दहा वर्षाचा असावा. त्यांना वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी पेन्शनची रक्कम काढण्याचा पर्याय असावा. तुम्हाला ई पी एस पेन्शनचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्याव्या लागतील. पेन्शन किती मिळणार ह्या बाबतचा संभ्रम संपणारा याची गणना करण्याचा एक सोपा मार्ग आहे. कर्मचारी पेन्शन योजनेतील कर्मचाऱ्यांचे सरासरी वेतन पेन्शनपात्र सेवा सत्तर इथे सरासरी पगार म्हणजे मूळ वेतन डी ए. कर्मचारी पेन्शन योजना हे मागील बारा महिन्याच्या आधारे मोजले जाते. कमाल ई पी एस पेन्शन पात्र सेवा पस्तीस वर्ष असावी. जास्तीत जास्त योगदान आणि सेवा वर्षावर ई पी एस गणनेतून पेन्शन समजून घ्या. पंधरा हजारला पस्तीस सत्तरने गुणा साडेसात हजार प्रति रुपये प्रति महिना. याचा अर्थ कर्मचाऱ्याला दरमहा जास्तीत जास्त सात साडेसात हजार रुपये पेन्शन मिळेल. याशिवाय कर्मचारी पेन्शन योजनेत किमान एक हजार रुपये पेन्शन देखील मिळू शकते.